I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow.
तर आता चाललो आहे आम्ही सांधण वेलीचा व्ह्यू पॉईंट आहे वरून, जो इकडून बाईक घेऊन येऊ शकतो आपण इथे. आणि Sandhan Velly आणि Kokankada याचा दोन्ही यांचा व्ह्यू पॉईंट आहे इथं. तर आता आम्ही चाललो आहे सांधण वेलीचा व्ह्यू पॉईंट घेऊ आणि मग इथून परत रिटर्न फिरून मंदिराच्या समोरून एक वाट जाते उजव्या हाताला. जो हरिश्चंद्रचा कोकणकडा आहे तो मेन कोकणकडा, आणि जो Ratangad च्या बाजूला आहे त्याच्या तिथं पण कोकणकडा आहे. पाहू शकता माझ्या मागे बरोबर पूर्ण असा सीन आहे. तिथून धबधबा वाहतोय आणि अजून एक खाली धबधबा आहे. तर आम्ही आता कडेकडेनं चाललो आहे व्ह्यू पॉईंटजवळ, की जिथून Sandhan Velly आणि कोकणकडेचा बेस्ट व्ह्यू मिळतो. असा रस्ता आहे थोडा आतून झाडापानातून आहे कडेकडेनं, सांभाळून या जर तुम्ही Sandhan Velly आणि कोकणकडेच्या व्ह्यू पॉईंटकडे येत असाल तर, कारण रस्ता थोडा कडेकडेनं आहे. हे आहे मित्रांनो Ratangad च्या बाजूचा कोकणकडा. बघा व्ह्यू डायरेक्ट खाली असा व्ह्यू आहे पूर्ण. आणि इथे पूर्ण रेलिंग लागलेली आहे, जो तुम्ही पाहू शकता पूर्ण इथून असा. तिथं आम्ही गाड्या लावल्यात, तिथून असं असं यायला पूर्ण रेलिंग आहे आणि पूर्ण व्ह्यू पॉईंटला रेलिंग आहे, म्हणजे सेफ्टीचा बंदोबस्त आहे पूर्ण. आणि असे जागेजागेवर बसायला पण केलेले आहेत. चला बसून व्ह्यू पॉईंटचा आनंद घेऊ. 10 ते 15 मिनटं चालत आलो ना तर Sandhan Velly आणि सांधण वेलीचा जो व्ह्यू पॉईंट आहे ना तिथे आपण पोहोचतो. आता माझ्या समोर बरोबर Sandhan Velly आहे. ही आहे, या साईडला आहे ती Sandhan Velly. आणि व्ह्यू पॉईंटला इथून पूर्ण रेलिंग आहे. इकडे तशी कमानी बनवलेली आहे, तिथून पूर्ण सांधण वेलीचा हा बघा, हा सांधण वेलीचा आहे. तिथून त्या कमानीमधून एकदम मस्त असा व्ह्यू येतो सांधण वेलीचा. तर चला तिथंच जाऊ आपण.
हे बघा मित्रांनो, Sandhan Velly पूर्ण
हा मग तोच ना तो सपाट बोलला ना, रॅपलिंग इथंच केली ती 100%. त्यांनी इथं रॅपलिंग केली असेल. खाली उतरला तो गाड्यावरून इथं रॅपलिंग केलं त्याने बरोबर.
पूर्ण Sandhan Velly आहे अशी लांब.
इथं रॅपलिंग करत नाही.
आता सपाटी करत होता ना माने खंडीचा, त्याला इकडून जवळ ना असेल त्याला.
रॅपलिंग होतं इकडं इकडं
वर अगदी सांगतो ना
बरं लावले नाही, कोणतरी गेला असतं इथे.
प्रणित हा फोन झाला पाहिजे.
तर आता इथला व्ह्यू पॉईंट घेतला, आता जाऊ सांधण व्हॅलीत उतरायला. तिथून पुढे तिथून मंदिराच्या पाठून जायचं आहे.
पाणी सोडलं नाही तो टाकला नसतं.
तर मित्रांनो या ही Sandhan Velly आहे इथं आणि तो हरीश तिथं खाली गेला आहे, तिथे एक व्ह्यू पॉईंट आहे. आणि अमर इथून रोप लावणार आहेत आणि दोरीच्या साहाय्यानं खाली उतरेल आणि तो तिथं कोकणकडे आहे, तिथून उडी टाकणार आहे
रोप लावून उतरणार आहे तुम्ही साधन आणि कोकण गार्डन तिथून मी आपला पॅराशूट घेऊन,
डायरेक्ट मुरबाड.
पॅराशूट घेऊन.
अरे कहना क्या चाहते हो?
पॅराशूट
हा ही शाही नदी हा खाली गेली, ही शाही नदी, शाही का शाही ती एक वेगळी आहे कुठली तरी, पण ती शहापूरमध्ये निघते ना, त्यामुळे आम्ही माहित नाही, आम्ही मुरबाड करत, त्यामुळे आम्हाला माहित नाही शहापूरची नदी.
शाही का साई? शहापूरची शाही ना ती.
ठीक आहे, ते कसं माहिती का, इथं आहेत आपले मित्र पण आहेत तिकडे राहणारे 2-3 गावामध्ये, असं काय नाही.
ओके ओके.
आणि कालो नदी त्या साईडने निघते, कालो नदी त्या साईडला
अमरचा ज्ञान कधी संपणार नाही.
ठीक संपणारच नाही तो आपला ज्ञान पूर्ण देऊ शकतो आपण तुम्हाला.
तर चला आता खाली जाऊ.
खाली आता तुम्हाला दाखवतो साधन व्हॅली दाखवतो तुम्हाला, साधन व्हॅली दाखवतो.
हरेश गेले तिथे. हां
हा
येऊ ना, तो सांधनवालीचा येईन ना
ही साधन व्हॅलीचा वेळ एंड आहे, म्हणजे दरी चालू आहे
ना आपण चलतो तया, आपण त्यांच्या गेलतो ना
कुठं ते बघ रोपची जागा तिथे आहे, रोप लावायला.
त्या
मी त्याशी मागे कालच आलतो मी रात्री, तर रोप लावून खाली उतरलो होतो.
इथून होतो सांधन व्हॅलीची एंडिंग
हा रात्री तू Ratangad वरती
कोणी दिसत नाही.
इथून.
होतो सामर.
अरे तेच रोप लावून मी झोपामध्ये इथं आलतो एवढं.
तर
ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है।
इथून आहे व्ह्यू पॉईंट एक.
मला बघ इथं राहण्याच्या मी आहे ना इथं.
यो अमर इथून उतरतो.
बघा आता इथून उतरतो मी रोप लावून. आला तो जगे आला का आपली रोप या घेऊन सराड काय
राहू दे अमर, आपलं लग्न व्हायचं.
तर असा व्ह्यू पॉईंट आहे
आणले, काय आणले
अमर
हो,
काय आणले
लग्नाच्या लंबाव यायचं.
एकदम लांबा लांबा
लग्न करून इथं नाही आलं मी.
दिखेगा नाही दे माझ्या हातमध्ये.
तर सांधण व्हॅलीचा व्ह्यू पॉईंट केलेला आहे. आता इथून सरळ जाऊ मंदिराजवळ, मंदिराजवळून उजव्या हाताला जो रस्ता जातो तो सांधण व्हॅलीत आतमध्ये उतरायला आहे तिथून. तर चला तुम्हाला तिथंच भेटतो जिथून उतरायचं वाट आहे तिथे.
काल रात्री ते वाघ आलता, नाही सॉरी, त्या काकाकडे वाघ आलता रात्री. काल रात्री त्या काकाकडे वाघ आलता, तो पण सांगतो मला.
हां, अमरच्या बाजूला येऊन झोपलेला,
झोपला होता,
अमर टेंटच्या बाहेर झोपलेला, त्याच्या बाजूला येऊन वाघ झोपलेला.
त्यांना थंडी वाजत होती, मला वाजत होते.
तर मित्रांनो गाड्या लावल्या तिथं मागे झोपडीत आणि सुरू केलं आम्ही सांधण व्हॅलीमध्ये उतरायला. तर बघू आता किती टाईम लागतो. हे तो काय दिला. तर अजून एक जण जॉईन झाले, वन विभागातला आहे तो, पुण्यामधला. तर आम्ही उतरू खाली, बघूया कसे आहे Sandhan Velly. बाहेरून रायडर, कारण की कालच आम्हाला येताना रायडर भेटले, बाहेरून आलेले होते ते, खूप होते रायडर, 15-16 जण होते. तर बाहेरून येतात Sandhan Velly बघायसाठी. तर आता चाललो आहे आम्ही खाली खाली.
आपण दिसतो की सगळे. तू कामाला आहे का इथं?
नाही हो, काम करायचं हळूहळू. हळूहळू सगळीकडेच काम चालू आहे.
हे आहे व्हॅलीचे प्रवेशद्वार, कमानी लावलेले आहे आणि रिव्हर्स वॉटरफॉल इकडे दाखवत आहे.
नाही, सुरू झालं आता जरा टेंडर चलतात, काम करायचं.
आणि आहे सांधण व्हॅलीमध्ये उतरायला कमानी. तर चला,
पावलं
आता काही काय काम चालू आहे काय?
कॅम्प साईट करायची कोकण कडे इकडे कटकटी भरपूर आहे.
तर सांधण व्हॅलीमध्ये उतरलेलो आहेत आम्ही. तर आता चाललो आहे पुढे पुढे. हा, चाईची चावी तू नाही करली ना? आयला तू पण एकदम विसर बोला. अरे
पाणी आहे
मी तुला सांगला बेटा, पर्सनली सांगला तुला चावी कार. मी गाडीवाले उतरलो ना तुला, मी नाही सांगला बेटा का चावी कार. तर सांधण व्हॅली झालेलं आहेत बघा. हे इथून सुरुवात होते, इथून खाली आहे. इथे खाली गेल्यावर जो व्ह्यू आहे दरीच्या मधला, आयला मासं राय मस्त.
तर आम्ही बऱ्यापैकी सांधण व्हॅलीजवळ आलेलो आहे. तर इथले जे वन विभागवाले आहेत त्यांनी सांगितलं आहे की व्हॅलीमध्ये पाण्याची लेवल जास्त आहे. तर बघूया, तिथं जाऊन तरी पण बघणार आहेत आम्ही. तर किती पाणी आहे, किती जायला भेटतं. मागच्या बाजूने Sandhan Velly एकदम मात आहे. तर चला, इथून नाही उतरायला जागा नाही, इथून उतरायला जागा ते आहेत Sandhan Velly.
नाही रे. अरे पोट माझं
तर खाली जायला भेटते का नाही माहीत नाही, तरी चला फोटो वगैरे काढून घेतो, पुढचा पुढे बघू.
मोठं साधं झालं, साधं झालं.
तर मित्रांनो, सध्या सांधण व्हॅलीमध्ये पाणी भरलेलं आहे. एक डोकीपासून वर आहे पाणी, तर सध्या बंद आहे. तर येणार असेल तरी पण नोव्हेंबर एंडिंगपर्यंत या, डिसेंबरमध्ये चालू असते. तर चला, आम्ही गेलो तिथे, फोटो वगैरे काढले आणि बसलो थोडा पाण्यात पाय टाकून. आता निघतो आम्ही घरच्या दिशेने.